नमस्कार, मी मृणालिनी आपल्या Yogamarathi चॅनलवर स्वागत करते. गर्भावस्थेतील पहिल्या तीन महिन्यात म्हणजे साधारणतः तेरा आठवड्यापर्यंतच्या काळात शरीरात भरपूर बदल होत असतात. हार्मोनल चेंजेसमुळे मळमळ, उलट्या, अस्वस्थपणा, चिडचिड, मूड स्विंग्स या सगळ्याला आपल्याला सामोरं जावं लागतं. पण महिलांनी या काळात काही ठराविक शारीरिक हालचाली, योगासने, प्राणायाम यांचा समावेश रुटीनमध्ये केला तर मन शांत, प्रसन्न होऊन मूड सुधारण्यास मदत होणार आहे. कारण योग हा गर्भवती महिलांना शारीरिक, मानसिकदृष्ट्या सक्षम आणि कणखर बनवतो. पण कोणताही व्यायाम किंवा योगाभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. सगळ्यात पहिलं म्हणजे प्रत्येकीचं शरीर आणि गर्भावस्थेतील कॉम्प्लिकेशन्स वेगवेगळे असू शकतात, त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच कुठल्याही व्यायामाला सुरुवात करा. आणि दुसरं म्हणजे शरीरावर अतिरिक्त ताण येईल, वेदना होतील किंवा अनकम्फर्टेबल वाटेल असं कोणतीही हालचाल करणे टाळा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सुखासनामध्ये बसून घ्यायचं आहे. जर असं बसायला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही टॉवेल किंवा बेडशीटची घडी हिपच्या खाली ठेवून त्यावर बसू शकता. पाठीचा कणा, मान एकदम सरळ रेषेत. दोन्ही हात साईडला ठेवायचे. श्वास घेत दोन्ही हात अगदी वर आणायचे नमस्कार मुद्रेत. दोन्ही हात वर चांगले ताना. तीन श्वासांसाठी ही स्थिती होल्ड करायची आहे. एक, दोन, तीन. श्वास सोडत हळुवारपणे हात खाली. अजून एक रिपिटेशन. श्वास घेत हात वर, नमस्कार मुद्रेत. तीन श्वासांसाठी स्थिती होल्ड. एक, दोन, तीन. श्वास सोडत हळुवारपणे हात खाली, रिलॅक्स. त्यानंतर आपण साईड बेंडिंग करणार आहोत. उजवा हात खाली मॅटवर ठेवायचा आहे, डावा हात कानाच्या रेषेत वर आणायचा आहे. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत जेवढं शक्य तेवढं आपल्या उजव्या साईडला बेंड व्हायचा प्रयत्न करा. मान वळवून डाव्या हाताकडे बघायचा प्रयत्न करा. तीन श्वासांसाठी स्थिती होल्ड. एक, दोन, तीन. श्वास घेत हळुवारपणे वर यायचंय. डावा हात खाली, उजवा हात कानाच्या रेषेत सरळ वर. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत डाव्या साईडला बेंड व्हायचंय. मान वळवून उजव्या हाताकडे बघा. एक, दोन, तीन. श्वास घेत हळुवारपणे वर यायचंय. अजून एक रेपिटेशन. उजवा हात खाली असेल, डावा हात वर. श्वास घ्यायचे, श्वास सोडत उजव्या साईडला बेंड. मान वळून डाव्या हाताकडे बघायचा प्रयत्न करा. एक, दोन, तीन. श्वास घेत हळुवारपणे वर यायचंय. डावा हात खाली, उजवा हात वर. श्वास घ्यायचाय, श्वास सोडत डाव्या साईडला बेंड. मान वळून उजव्या हाताकडे बघा. एक, दोन, तीन. श्वास घेत सरळ, रिलॅक्स. त्यानंतर दोन्ही हात आपल्याला अगदी समोर आणायचे. श्वास घेत दोन्ही हात दोन्ही बाजूने जेवढे शक्य आहेत तेवढे मागे न्या. मान वर करा, छाती पुढे ताणा. एक, दोन, तीन. श्वास सोडत हळुवारपणे हात समोर आणायचे.
आपल्याला मिठी मारायची आहे. मान थोडीशी आतल्या साईडला, छाती रिलॅक्स. एक, दोन, तीन. अजून एकदा.
श्वास घेत दोन्ही हात दोन्ही बाजूने बाहेर. एक, दोन, तीन. श्वास सोडत दोन्ही हात जवळ आणायचे.
मिठी मारायची आपल्याला. मान आत, छाती रिलॅक्स. एक, दोन, तीन.
श्वास घेत सरळ, रिलॅक्स. पुढचा आपण करणार आहोत बद्धकोनासन. त्यासाठी दोन्ही पायांचे तळवे एकमेकाला जुळवून घ्या. पाठीचा कणा आणि मान एकदम सरळ रेषेत असू द्या. दोन्ही हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करायचे आणि हात पायांवर ठेवायचे. नजर समोर. या स्थितीत आपल्याला तीन श्वासांसाठी थांबायचंय. एक, दोन, तीन. त्यानंतर आपण फ्लॅपिंग करणार आहोत दहा वेळा. मांड्या वर घ्यायच्या हळुवारपणे, खाली वर खाली, अगदी सावकाशपणे करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. त्यानंतर दोन्ही पाय आपल्याला पुढे सोडून घ्यायचे सरळ.
दोन्ही पाय अगदी जमिनीला चिकटलेले असतील. दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवा. पुढे आपण अँकल रोटेशन करणार आहोत. दोन्ही पायांचे पंजे पूर्ण आपल्या दिशेने एकदा स्ट्रेच करून घ्या. गोलाकाररित्या ते आपल्याला फिरवायचे. एक, दोन, तीन. अँटी क्लॉकवाईज उलट दिशेने. एक, दोन, तीन. रिलॅक्स. पायाच्या बोटांचा व्यायाम करायचा आहे आता आपल्याला. दोन्ही पायांची बोटं पूर्णतः खाली आहे ना, वर खाली वर खाली वर. रिलॅक्स. पुढचं आसन आपण करणार आहोत मार्जरी आसन. त्यासाठी टेबल टॉप पोझिशनमध्ये येऊया. तुमचा खांदा ते तळ हात सरळ रेषेत, हिप ते गुडघा सरळ रेषेत असेल. मान समोर, श्वास घेत हळुवारपणे मान वर घ्यायचे, हिप वर घ्यायचे, पाठ खाली. श्वास सोडत हळुवारपणे हिप आत आणा, मान आतल्या दिशेने घाला. पाठीच्या कण्याची वर कमान करायची आहे. अगदी सावकाश करा. श्वास घेत मान वर, हिप वर, पाठ खाली. श्वास सोडत उलट, मान आत घालायची आहे, आपले हिप आत घालायचे आहेत, पाठीच्या कण्याची वर कमान करायची आहे. लास्ट टाइम श्वास घेत मान वर, हिप वर, पाठ खाली. श्वास सोडत उलट, मान आतल्या दिशेने, हिप आतल्या दिशेने, पाठीच्या कण्याची वर कमान. रिलॅक्स. अगदी समोर बघा. आता आपण प्राणायामकडे वळूया. सुखासनामध्ये बसून घ्यायचं. सुखासनामध्ये जास्त वेळ बसू शकत नसाल, बेडवर खुर्चीवर बसलात तरी चालेल. डावा हात ज्ञानमुद्रेमध्ये ठेवायचा आहे. उजव्या हाताची विष्णू मुद्रा करायची आहे. सगळ्यात पहिलं प्राणायाम आपण करणार आहोत चंद्रभेदन प्राणायाम. यामध्ये आपल्याला चंद्रनाडीने श्वास घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि उजव्या नाकपुडीने म्हणजे सूर्यनाडीने श्वास सोडायचा आहे. हे आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. पाच राऊंड करूया आपण. पाठीचा कणा, मान एकदम सरळ, डोळे बंद. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या. डावी नाकपुडी बंद, उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. एक राऊंड. परत डाव्या नाकपुडीने श्वास घ्या.
उजव्या नाकपुडीने सोडा. दोन राऊंड. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. तीन राऊंड. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. चार राऊंड. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. पाच राऊंड. रिलॅक्स. दोन वेळा दीर्घ श्वसन. पुढचं प्राणायाम आपण करणार आहोत अनुलोम विलोम प्राणायाम. उजव्या हाताची विष्णू मुद्रा. यामध्ये डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, उजव्याने श्वास सोडायचा आहे. परत उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि डाव्याने सोडायचा. हा एक राऊंड होतो. असे आपल्याला पाच राऊंड करायचे. सुरुवात करूया. डोळे बंद. डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, उजव्या नाकपुडीने सोडायचा. परत उजव्या नाकपुडीने श्वास घ्या, डाव्याने सोडा. एक राऊंड. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. उजव्याने परत श्वास घ्यायचा आहे, डाव्याने सोडायचा आहे. दोन राऊंड. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. उजव्याने श्वास घ्या, डाव्याने सोडा. तीन राऊंड. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. परत उजव्याने श्वास घ्यायचा आहे, डाव्याने सोडायचा आहे. चार राऊंड. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा.
उजव्याने श्वास घ्या, डाव्याने सोडा. पाच राऊंड पूर्ण केलेत आपण. उजवा हात खाली ज्ञानमुद्रेत. दोन वेळा दीर्घ श्वसन. दोन्ही हात एकमेकांवर चांगले घासा, उष्णता निर्माण करा. दोन्ही तळ हात डोळ्यांवर ठेवायचे. हळुवारपणे हात खाली आणा. आत्ता बघितलेले योगासने आणि प्राणायाम तुम्हाला अगदी रोज नियमितपणे करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.